पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं पण अजून पण आम्हाला या गावातला त्या गावात जायचं म्हटलं अवस्थापित देशाचे सगळे ते स्वातंत्र्यावर भाषण करतील पण देशाची आख्य अवस्था काय आहे भगवतीन दिवस कुल आहे आज आमची मुलं शाळाला पळ्याला घालवायला जायला भरपूर आम्हाला अडचण पडते तर ह्या कुणाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे जर या पुलाचं काम लवकर नाही झालं आता आमचे मित्र म्हणलेत की तालुका पंचायत चं इलेक्शन राहू द्या आम्ही गाडी एक सुद्धा गावात येऊ देणार नाही आणि ह्याच्यावर ना, आम्हा ह्याच्यावर आम्ही आमची तुम्ही लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे आणि पूल मोठा झाला पाहिजे बंद पडतो की आमच्या गावात टोटल तिकडे गेलं तर नदीला वड्या पाणी आहे करून तिकडे गेलं नदीला पाणी आहे परत तिची साधारण पेशंट असू द्या स्लेशाळेला असू द्या काही थोड्या थोड्या कामासाठी काही ना काही उघड्याला जावं लागत शिकली औषधे सगळं बंद असतील किंवा मी असेल आम्ही पंधरा ऑगस्ट साजरा करायला शाळेवर जायचं कसं ध्वजारोहण करायचा कसा म्हणजे स्वातंत्र्य देशाला मिळालंय पण भारतातल्या स्वातंत्र्यातल्या गावांची अवस्था काय आहे मूळ प्रश्न आमचा मूलभूत मागणी आमची पुलाची उंची वाढवावी काय मागून मागून मागितलंय सोनं मागितलंय साधी मागितली पैसा मागितला सरकारकडे आमची मागणी काय या फुलाची गेल्या कित्येक वर्षापासून उंची कमी आहे उंची वाढवावी काय जाता येत नाही विद्यार्थ्यांना व्यापाऱ्यांना बाहेर जाता येत नाही ठिकाणी जाता येत नाही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे जर कुणाच्या घरामध्ये काय झालं दुर्दैवाने तर हॉस्पिटल ला घेऊन जायचं म्हणजे परिस्थिती अवघड आहे इथल्या मंडळाच्या कशा बोलायची कसं त्या पाण्यात आम्ही उड्या माराव्या का आणि पाण्यात उड्या मारल्यावर सरकारला मग जाग येणार आहे का उगवती नदीच्या पुरात चोरची जी मागणी मान्य नाही केली आणि जर या ठिकाणी या पुराच्या उंचीच्या मागणीचा प्रस्ताव निवेदन स्वीकार नाही त्याच्यावर ठोस निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवरती बोरगाव ग्रामस्थ बहिष्कार टाकतील